आज आपण झणझणीत मसालेदार चिकन रस्सा तयार करत आहोत. अगदी तीन ते चार लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये आपण हा चिकन रस्सा तयार करत आहोत. अगदी वेगळ्या पद्धतीने आपण हा चिकन रस्सा तयार करत आहोत. यासाठी एक सिक्रेट वाटण करणार आहोत. त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्स आहेत, मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. या रेसिपीमध्ये तुम्ही या ग्रेव्हीचं रंग पाहू शकता, स्ट्रक्चर पाहू शकता. अगदी छान तर्रीदार आपला हा चिकन रस्सा बनवून तयार झालेला आहे. अशाच भरपूर टिप्स सहित आणि अचूक प्रमाणबद्ध रेसिपी शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत आठवड्यातील पाचही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण तीन ते चार लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये चिकन रस्सा अगदी चमचमीत कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी साधारणतः पाऊण किलो एवढं चिकन घेतलेलं आहे, अगदी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यासाठी एक सिक्रेट वाटण करत आहोत. त्यासाठी अद्रक घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर एक हिरवी मिरची, कढीपत्ता घेतलेला आहे, त्यानंतर लसूण घेतलेला आहे आणि छान असं आपल्याला याचं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. या सिक्रेट वाटणामुळे आपलं हे चिकन चवीला अतिशय छान असं लागणार आहे. पाणी न टाकता छान असं हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर मी हे चिकन पातेल्यामध्ये शिजवत आहे, त्यामुळे मी पातेल्यामध्येच फोडणी देणार आहे. आता तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपण दीड चमचा धनेपूड टाकलेली आहे, धना पावडर टाकलेली आहे. धना पावडर छान अशी तेलामध्ये तळल्यानंतर आपल्याला यामध्ये राहिलेल्या जिन्नस टाकायचे आहे. यामध्ये आपण वाटून घेतलेली जी सिक्रेट चटणी होती, वाटण होतं ते टाकलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा हळद टाकणार आहोत. एक चमचा हळद टाकलेली आहे. छान असं सर्व तेलामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी केलेला आहे. आता यामध्ये आपण हे चिकन टाकणार आहोत. चिकन अगदी व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. आता अगदी लहान साईजचा चमचा घेतलेला आहे, त्या चमच्याने दोन चमचे एवढं मीठ टाकलेलं आहे. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मीडियम करायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर चिकन या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं आपल्याला दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे. सर्व चिकनला अगदी व्यवस्थित असा हा मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीने दोन ते तीन मिनटं अगदी व्यवस्थित असं आपण हे परतवून घेणार आहोत. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते गरम पाणी मी यामध्ये ॲड करत आहे. आता झाकण ठेवायचं आणि सुरुवातीला पाच ते दहा मिनटं लो फ्लेम ठेवायचा, कारण ते ओतू जातं. त्यानंतर मीडियम ते हाय फ्लेमवर छान असं चिकन शिजवून घ्यायचं. तोपर्यंत आपण मसाला काढणार आहोत. त्यासाठी मी एक कांदा, मध्यम साईजचा कांदा भाजण्यासाठी ठेवला होता. खोबरं, धने, अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याचबरोबर फुटाणे देखील घेतलेले आहे. आता याचा छान असा आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आहे गॅसवर, तोपर्यंत आपण खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं या ठिकाणी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तेल टाकायचं, छान असं कुरकुरीत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजत आल्यानंतर यामध्ये आपण धने टाकणार आहोत. धने साधारणतः दोन चमचे एवढे धने घेतलेले आहे.
साधारणतः आपण तीन ते चार लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये भाजी करत आहोत. त्या प्रमाणामध्ये मी हा मसाला काढत आहे. खोबरं घेताना साधारणतः पाऊण ते एक वाटी या दरम्यान मी एवढं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर धने देखील यामध्ये व्यवस्थित भाजलेले आहे. आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आता हिरवी मिरची या ठिकाणी कमी तिखट हिरव्या मिरच्या चार घेतलेल्या होत्या, कारण या ठिकाणी आपण मटण मसाला देखील वापरणार आहोत, त्यामुळे हिरव्या मिरच्या घेताना जास्त घ्यायच्या नाही. कमी तिखट असलेल्या चार मिरच्या घेतलेल्या आहे. कांदा देखील व्यवस्थित असा गॅसवर भाजलेला होता, तो कांदा यामध्ये टाकलेला आहे. अगदी व्यवस्थित असा आपला सगळा मसाला भाजून झालेला आहे. यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि आपण हा मसाला व्यवस्थित असा वाटून घेतलेला आहे. तोपर्यंत आपलं चिकन देखील छान असं शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल त्यामधील जे पाणी आहे ते व्यवस्थित असं कमी झालेलं आहे, आटलेलं आहे आणि चिकन देखील व्यवस्थित असं शिजलेलं आहे. ते एका ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्याच पातेल्यामध्ये मी हे चिकनला फोडणी देणार आहे. तेल टाकलेलं आहे, अर्धी वाटी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये दोन चमचे साधारणतः दीड ते दोन चमचे एवढा चिकन मसाला टाकत आहोत. या ठिकाणी मी चिकन मसाला हा घरगुती नाही आहे, तर हा सुहाना कंपनीचा जो चिकन मसाला आहे तो रेडीमेडचाच या ठिकाणी यूज केलेला आहे. आता आपलं ग्रेव्हीचं जे वाटण आहे ते देखील अगदी बारीक असं कमीत कमी पाण्याचा वापर करून घट्टसर आणि अगदी फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे. ते वाटण जे आहे ते या तेलामध्ये टाकलेलं आहे. आता अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हा मीडियम करायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर मी हे अगदी मसाला व्यवस्थित असा परतवून घेणार आहे. साधारणतः आठ ते दहा मिनिटं हा मसाला अगदी व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला ग्रेव्हीसाठी जे पाणी वापरायचं आहे ते थंड पाणी न वापरता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. त्यासाठी मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मसाला व्यवस्थित असा परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपण जे चिकनचे पीस शिजवून घेतलेले आहे ती मिठाची रशी आणि ते पीस यामध्ये ॲड केलेले आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. हे पहा, साधारणतः एक ग्लास एवढं गरम पाणी मी या ठिकाणी वापरलेलं आहे आणि या पद्धतीचा आपला हे ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. आता मिठाची रशीमध्ये आपण दोन चमचे मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे आता फक्त अर्धा चमचा एवढंच मीठ वापरायचं आहे. त्याचबरोबर ही ग्रेव्ही आता थोडीशी पातळ जरी वाटत असली तरी ही शिजल्यानंतर फुटाणे वापरलेले आहे, त्यामुळे ती घट्टसर होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. वीस मिनिटं मध्यम आचेवर छान अशी ही शिजवून घेणार आहोत. दणदणीत अशी छान अशी ही शिजवून घ्यायची आहे. वीस मिनिटं झालेली आहे. अगदी व्यवस्थित अशी ही ग्रेव्ही आपली शिजवून तयार होत आलेली आहे.
आता यावर आपण झाकण ठेवलेलं होतं आणि लो फ्लेमवरून ही ठेवलेली होती. यामध्ये चमचा ठेवलेला होता जेणेकरून त्यामधील जी तरी आहे ती जाऊ नये यासाठी. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे लो करून यावर झाकण ठेवलेलं आहे किंवा या ते स्टेजला तुम्ही गॅस बंद देखील करू शकता, कारण वीस ते पंचवीस मिनटं छान अशी ग्रेव्ही आपण शिजवून देखील घेतलेली आहे. हे पहा, पाच ते दहा मिनटं झालेली आहे. अगदी छान अशी तर्रीदार आपली ही चिकनची आपली रस्सा भाजी त्या बनवून तयार झालेली आहे. आता आपण ती डिशमध्ये सर्व करणार आहोत. या भाजीचा तुम्ही रंग पाहू शकता, स्ट्रेक्चर पाहू शकता, अगदी छान असा आलेला आहे. वास देखील अतिशय छान असा येत आहे. आता आता गरमागरम आपण ही एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. यासोबत मी ज्वारीची भाकरी केलेली आहे. त्याचबरोबर सलाडमध्ये टोमॅटो, कांदा आणि काकडी ठेवणार आहे. त्याचबरोबर लिंबू ठेवलेला आहे. अशा पद्धतीने साधी सोपी परंतु झणझणीत अशी आपली ही नॉनव्हेजची थाळी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. त्याचबरोबर आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन त्याचबरोबर भरपूर टिप्ससहित प्रमाणबद्ध तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात तयार होणार आहे अशा भरपूर टिप्ससहित रेसिपीज जाणून घेण्यासाठी Kavita's Kitchenला सबस्क्राईब नक्कीच करा. हे पहा, आपली ही नॉनव्हेजची थाळी बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.